शालेय पोषण आहार कामगारांचे ज्वलंत प्रश्न घेऊन तेवीस जून रोजी Warud तहसील व पंचायत समिती कार्यालयावर जोरदार धरणे निदर्शने आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कामगार संघटना सिटू तर्फे संपन्न झालेल्या आंदोलनाचे नेतृत्व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते महादेव गारपवार व दिलीप शापामोहन यांनी केले. या आंदोलनात सर्व कामगारांना कामावर कायम करा, कामगार म्हणून मान्यता द्या, सेंटर किचन पद्धत हाणून पाडा, दरमहा अठरा हजार मानधन द्या, महागाई कमी करा अशा अनेक मागण्या घेण्यात आल्या. वरील मागण्या संदर्भात तहसीलदार कचेरी व पंचायत समिती कार्यालयावर जोरदार धरणा देऊन प्रचंड घोषणा देण्यात आल्या. युनियनच्या Warud तालुकाध्यक्षा सारिका घोरपडे, संजू राजूरकर, रोशन शिरभाते, भारती गायकवाड, सुनंदा बसले, हेमलता गोहाड, छाया झोडे, मोहना गजभिये, छाया वाघ, सविता कविटकर इत्यादी प्रमुख कार्यकर्त्यांसह शेकडो महिला कामगार हजर होत्या. या आंदोलनास महादेव गारपवार व दिलीप शापामोहन यांनी मार्गदर्शन केले व शेवटी सिटू जिंदाबादचे घोषणेत आंदोलन संपविण्यात आले.
आमचं तहसील आणि पंचायत समिती कार्यालयावर अ, निदर्शन आहे शालेय पोषण आहार संघटनेचं. आम्ही त्यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे की आम्हाला दर दरमहा अठरा हजार रुपये मानधन मिळालं पाहिजे आणि जो शिजणारा आहार आहे तो शाळेतच शिजायला पाहिजे. विद्यार्थ्यांच्या खात्यात पैसे न टाकता तो शाळेतच शिजायला पाहिजे आणि आम्हाला कामाहून कमी न करता आम्हाला कामावर कायमच केलं पाहिजे. आणि जर का आम्हाला कामाहून काय कमी केलं तर त्याची दखल सरकारने घ्यावी आणि आम्हाला जर का काम कामावरून कमी केलं आणि आम्हाला जर कामावर घेतलं नाही तर आमची सिटू संघटना, शालेय पोषण आहार संघटना सिटू महाराष्ट्र राज्यातील सगळ्या ठिकाणी निदर्शन करतील आणि तसेच जर झालं नाही तर तीव्र आंदोलन सुद्धा करतील असा इशारा मोदी सरकारला आम्ही देत आहे.
शालेय पोषण आहार कामगार संघटना सिटूच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदार आणि पंचायत समितीच्या बीडीओला निवेदन देण्यात आलेलं आहे आणि यांच्या ज्या मागण्या आहे की संपूर्ण देशामध्ये मोदी सरकारनं गेल्या सात वर्षामध्ये या देशाचा संपूर्ण जो काही कारभार आहे हा संपूर्ण समाप्त करण्याच्या मार्गावर आहे. उदाहरणार्थ या देशातला शेतकरी आज संपूर्ण देशाच्या सीमेवर आंदोलन करत आहे. कामगाराचे तीन कायदे रद्द करून कामगाराला देशोधडीला लावण्याचं काम करत आहे. सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी देतो म्हणून नोकरीचा पता नाही आहे आणि महागाई भरमसाठ वाढत चाललेली आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्या योजना कर्मचारी आहे या संपूर्ण देशामध्ये बासष्ट लाख काम करत आहे, ज्याच्यामध्ये अंगणवाडी आहे, आशा वर्कर आहे आणि शालेय पोषण आहे, या तीनही भास संपूर्ण तीनही योजना कर्मचारी या संपूर्ण देशातल्या ग्रामीण भागामध्ये काम करत आहे. त्यांना न्याय देण्यासाठी आपण सरकारनं जे काही धोरणं घेतलेली हे मागं घेतली पाहिजे. उदाहरणार्थ संपूर्ण देशामध्ये आज शालेय पोषण आहार कामगार संघटनेमध्ये सव्वीस लाख महिला काम करत आहे. मोदी सरकारनं आता धोरण घेतलेलं आहे की संपूर्ण देशामध्ये ज्या काही महि मुलांना जे शाळेमध्ये रोज खाऊ घालतात, ताजं अन्न खाऊ घालतात, त्या मुलांचं धान्य त्या खाऊ घालण्याची जे प्रोसेस आहे ते बंद करून मुलाच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याचा जो धसना घातलेला आहे. आमचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी संपूर्ण मुलांना जे काही आज आहारामध्ये जे धान्य मिळतं, अन्न मिळतात, ते ताजं अन्न मिळतात, त्यानुसार संपूर्ण शाळेमध्ये हजेरी चांगल्या प्रमाणात राहतात. परंतु ते संपूर्ण आहार बंद करून आणि भारतातल्या सव्वीस लाख महिला ज्या ज्याच्यामध्ये काम करतात त्याला बंद करून या ठिकाणी संपूर्ण कामगारांना देशोधडीला लावण्याचं काम करत आहे. आमच्या महिला सव्वीस लाख महिला संपूर्ण देशामध्ये अकरा कोटी ऐंशी लाख मुलांना खाऊ घालते आणि ते जर धान्य बंद झालं, ज्या महिला आज संपूर्ण देशामध्ये काम करत आहे त्या महिला दोन हजार दोन पासून तर दोन हजार एकवीसमध्ये पर्यंत काम करत आहे. पण आता सरकारनं एक आदेश काढलेला आहे की संपूर्ण महिलांना बंद करून एक ते आठ पर्यंत संपूर्ण मुलांच्या खात्यामध्ये पैसे टाकणार आणि पैसे टाकल्यानंतर कोणताही मुलगा जो काही आहे आज शाळेमध्ये जो येतो तो आहाराच्या भरोश्यावर येतो, ताजं अन्न मिळते म्हणून येतो आणि म्हणून हे धान्य बंद होऊ नये आणि ते त्या ठिकाणचा खाऊ बंद होऊ नये आणि महिलांचे जे काही पगार सुरू आहे, ज्या महिला काम करत आहे त्यांचा रोजगार बंद होऊ नये, यासाठी हे आंदोलन.
रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.